कामावर लक्ष लागत नव्हतं. खूप बिझी शेड्यूल होतं. वेळ असा मिळायचाच नाही कशासाठी. परंतु आज असं मन स्वास्थ्यच नव्हतं. कुठेतरी असं काहीतरी हरवून गेल्यासारखं वाटत होतं, म्हणून लवकर घरी आलो. गाडी पार्क केली आणि संध्याकाळी छानपैकी आपल्या बंगल्यातल्या समोरच्या गार्डनमध्ये खुर्ची टाकून बसलो होतो. आराम खुर्चीमध्ये मस्त छान अगदी पक्षी निरीक्षण चालू होतं. संध्याकाळच्या त्या उजेडामध्ये, संधी प्रकाशामध्ये स्वतःला बघत होतो. एक वेगळाच आनंद आणि वेगळेपण अनुभवत होतो. छान असं आल्हाददायक वातावरण वाटत होतं, सुखावं वाटत होतं. सगळं बिझनेस, सगळ्या पार्ट्या, सगळा आलिशान जो माहोल आहे त्यातून एका वेगळ्या निसर्गाच्या या संधी प्रकाशामध्ये मी स्वतःला न्हावून घेत होतो, आनंदात होतो, समाधानात होतो. आणि तेवढ्यात बंगल्यातला एक माळी काम करणारा म्हातारा आणि त्याची म्हातारी बायको हे दोघं जण आपले बाहेर आले. आणि बाहेर आल्यानंतर त्यांचं मी निरीक्षण केलं. दोघंही म्हातारा म्हातारी थकलेले होते आता. त्यांना जास्त काम होत नव्हतं. मग बागेतलं जे काही काम असायचं आपलं झाडांचं काही, तर ते असे किरकोळ कामं जी होती, जी कमी कष्टाची होती, अशी कामं मी त्यांना दिली होती. आणि राहण्यासाठी एक आसरा म्हणून एक खोली तिथं होती मोकळी, तिथं राहायला त्यांची सोय केली होती. तिथं ते दोघं म्हातारा म्हातारी राहत होते. काड्या गोळा करणं, पालापाचोळा गोळा करणं, त्यांची ती चूल पेटवणं, हे संध्याकाळचं त्यांचं सुरू झालं. आणि त्यांची लगबग मी बघत होतो. दोघं पण एकमेकांना मदत करत होते. छानपैकी काही चाललं होतं. मग त्या आजी तांदूळ निवडत होत्या, नंतर त्या आजोबांनी चूल पेटवली, पाणी ठेवलं तापायला, भात शिजायला घालायला त्यांनी सुरुवात केली. असं मी जवळून पाहत होतो आणि तिथं जवळून जाऊन सुद्धा पाहिलं मी. त्यांचं जे काही संध्याकाळचं स्वयंपाक पाणी चाललं होतं, तर ती त्यांची लगबग त्या दोघांची, तर ते मी पाहत होतो. आणि मी मात्र एकटाच होतो. अख्ख्या आलिशान बंगल्यामध्ये मी एकटा. मला स्वयंपाक तयार असायचा, माझा आचारी स्वयंपाक करून जायचा आणि मला जे काही हवं ते सगळं काही अन्न शिजवून ठेवलेलं असायचं. पंचपक्वान्न असायची माझ्यासाठी. मला कधीच असं चुलीची पेटवण्याची आणि ते मिळवण्याची अशी काही चिंताच नव्हती. एक ऐशाराम, कारण का मी घरीच थांबायचं नाही. सतत पार्ट्या, मीटिंग्स, हे ते असं, म्हणजे मी सतत घराबाहेर नाही तर बंगल्याच्या बाहेर असायचो. बंगला माझा आलिशान होता आणि त्या बंगल्यामध्ये मी एकटा राहायचं आणि सतत बाहेर. तर तो बंगला मला असा रोज मनाला अशी ओढ वाटत नव्हती की घराला जशी ओढ असते माणसाची, माणसाला जशी घराची ओढ असते, तशी मला माझ्या बंगल्याची ओढ नव्हती आणि बंगल्यालाही माझी ओढ नव्हती. ही वस्तुस्थिती होती आणि ती मी स्वीकारलेली होती. माझं आयुष्य अशा एका संध्या छायेमध्ये, संधी प्रकाशामध्ये येऊन थांबवलं होतं आणि म्हणूनच मी असा निवांतपणा आणि एक वेगळं काहीतरी शोधण्याच्या मार्गावरती होतो. आणि म्हणूनच मला हल्ली असं वाटायचं की काय काम करतोय मी, कोणासाठी करतोय, कोणासाठी धावतोय.
काय मला कमवायचंय आता, मला काय आता रोजीरोटीची काळजी नाही, घरादाराची काळजी नाही, कोणाचं काही संगोपन करण्याची काळजी नाही, कोणाची जबाबदारी नाही, काहीच नाहीये. तर मी आयुष्य जगतोय काय, कसं जगायला पाहिजे. तर हा जो विचार असायचा तर तो विचार मला आज एका निवांत क्षणी घेऊन आला होता. आणि माझी तडकाफडकी मी माझ्या मीटिंग सगळं काही कॅन्सल करून आपलं घरी येऊन निवांत आपला बसण्याचा प्रयत्न करत होतो की माझा बंगला जरी आहे तरी ते माझं घर आहे. ते माझं घर असल्यामुळे मला माझ्याच घरी जायला पाहिजे. शांतता अनुभवायची असेल तर माणूस पहिला आपल्या घराकडेच धाव घेतो, पण माझ्यासाठी तो बंगला आता मला नसल जरी वाटलं तरी सुद्धा ते माझं घर होतं. म्हणून मग मी त्या दोघांच्या आयुष्याकडे बघत होतो की त्यांना मी राहायला दिलेली ही खोली हे त्यांचं घर आहे. तिथं ते त्यांची चूल पेटवता येते, तिथं ते काड्या कुड्या गोळ्या करता येते, सरपंच जे आहे फाट्या बिट्या गोळ्या केलेलं ते तिथं पेटवता येते. त्यांच्याकडे गॅस नाहीये, काही नाहीये, त्या चुलीवरतीच ते काय डाळ भात काय आहे ते शिजवता येते, साधं जेवण, आणि जेवतात आणि निवांतपणे झोपतात. खूप लवकर झोपतात. जेव्हा मी रात्री रात्री बाहेर पार्टीला असतो तेव्हा ते गाढ झोपलेले असतात आणि असं त्यांचा तो दिनक्रम चालू असतो. मी त्यांची लगबग पाहत होतो दोघंही. त्या आजी एकदम हडकुळ्या झालेल्या, त्यांना पाण्याचं तपेलं उचलायचं नाही तर ते आजोबा ते उचलून द्यायचे. सगळं काही मदत ते करायचे. असं त्यांच्याही मनामध्ये नव्हतं की मी ती बाई माणूस आहे, तिला मी काय मदत करू, काय करू. ते पण सुपामध्ये तांदूळ घेऊन निवडत बसायचे, भाजी निवडत बसायचे, फोडणी टाकायचे. आजी काहीतरी पाणी भरायला लागल्या की तिथं मदत करायचे, झाडांना पाणी घालायला मदत करायचे. असं ते दोघं एकमेकांना न सांगता समजून घेऊन त्यांचं काम चालू असायचं. त्यांचा हा सकाळपासून उजाडल्यापासून ते रात्रीच्या जेवणापर्यंतचा त्यांचा कार्यक्रम हा दोघांनाही सांगावंच लागायचं नाही एकमेकांना. ते एकमेकांना मूकपणे समजून घेऊन काम करत असायचे आणि त्यांच्यामध्ये कसे वाद नाही, काही विवाद नाही. आणि असं नाही, त्यांना दोन मुलं होती. त्यांची दोन्ही मुलं त्यांच्याकडे राहत नव्हती आणि ती वेगळ्या ठिकाणी राहत होती, कारण त्यांना नोकरी होती. एक रिक्षा चालवत होता आणि एक कुठेतरी कंपनीत कामाला होता. म्हणून ते त्यांच्या त्यांच्या संसारासह, प्रपंचासह, बायका पोरांसह ते दुसरीकडे त्यांनी त्यांचा संसार थाटलेला होता. आईबापाकडे ते काही बघत नव्हते, त्यामुळे हे दोघं आईबाप एकमेकांना बघत असायचे. कधीतरी जाऊन भेटून यायचे, कधीतरी ते येऊन भेटून जायचे. याच्या पलीकडं त्यांना त्यांची काही गरज नव्हती आणि आले तरी त्यांची काही मदत होत नव्हती, काहीच नाही. तर असं हे मी पाहत होतो. आणि आज मात्र मी अगदी पाहणं म्हणजे त्यांचं जगणंच अनुभवत होतो की यांना सुद्धा मुलं असून सुद्धा कोणी नाहीये, तरी सुद्धा हे दोघं एकमेकांना कसे सांभाळता येते, कसा आधार देता येते एकमेकांना. आणि त्यांना मी आधार दिलेला आहे, मी त्यांना राहायला जागा दिलेली, मी त्यांना तिथं दोन पैसे देतोय, त्यांना हलकं फुलकं काम देतोय. तर मी त्यांना आधार दिला आणि ते दोघं एकमेकांचा आधार बनून ते जगत होते. तर ही एकमेकांना आधार देण्याची कल्पना आणि विचार आणि ती प्रत्यक्षातली कृती किती समाधानाची असते. मी लाखोने हजार कमवायचो बाहेर, मी करोडोंमध्ये कमवतोय, कितीतरी माझी प्रॉपर्टी आहे, परंतु किती लोकांना मी रोजगार देतोय, पैसा देतोय, प्रॉफिट करून देतोय सगळं, परंतु या म्हातारा म्हातारीला, या जोडप्याला मी असं काय देतोय की मी पैशाच्या पलीकडचं खूप काही देतोय, की त्यांना काय हवंय ते नेमकं मी देतोय. त्यांना फक्त आवार व निवाऱ्यासाठी त्यांना फक्त राहण्याची जागा पाहिजेले, जिथं ते त्यांची चूल मांडतील आणि जिथं ते काहीतरी थोडकं मोडकं काम करून ते त्यांचं रोजीरोटी भागवतील, रोजची चूल पेटवतील, एवढीच त्यांची पण अपेक्षा आहे आणि ही माफक अपेक्षा मी त्यांची पूर्ण करतोय. तर हे समाधान मला मिळत होतं. तर त्यांना जे मी देत होतो, जे दिलं होतं, ते कदाचित दुसरं कोणी देऊ शकलं नसतं, ते मी देत होतो. आणि ते मी का दिलं, का मला तसं वाटलं, तर याच्या मागं सुद्धा मी खोलवर विचार करायला लागलो की मला अशी का त्यांची तळमळ दिसली, मला कशी त्यांची वेदना दिसली, त्यांना काय पाहिजे हे मी कसं ओळखू शकलो. तर त्यासाठी मी माझ्या स्वतःच्या आयुष्यात गेलो, भूतकाळात गेलो. माझ्या भूतकाळात काय होतं, हा जो आजी आजोबा हे जे जगता येते, हे जे त्यांची चूल पेटवता येते, हे जे एकमेकांना धरून राहिलेले आहेत, जगता येते, तर असेच माझेही आई वडील होते. माझेही आई वडील असे जगायचे, ते पण असेच कामावरून यायचे, दोघंही असे शेतावर राबत होते, लोकांच्या शेतावर कामाला जायचे, आई गवत निंदायला जायची, वडील फाट्या बिट्या तोडायचे, काही बैल चारायला न्यायचे, गुरं वळायचे, असे सालाने कामं करायचे, कुठेही ऊस तोडायला जायचे, कुठेही काही लाकूड फाटा गोळा करायला जायचे, कोणाला काही पाणी भरून देणं, काही करणं, ही अशी जी काही कामं आहेत ती कामं हे आई वडील, अशिक्षित आई वडील दोघंही होते, ते करत असायचे. आणि संध्याकाळी येताना काही ना काही आईच्या डोक्यावरती फाट्या कुट्यांचा भारा असायचा, वडिलांजवळ टोपलीत काहीतरी भाजी बिजी घेतलेली असायची, शेतातून काहीतरी वांगी आण, मिरच्या आण, टमाटे असे काहीतरी शेतातून जे मालक देईल तो भाजीपाला त्या टोकरीमध्ये घेऊन वडील असायचे आणि आई फाट्यांचा भारा डोक्यावर घेऊन अशी घरी यायची. दोघंही आले की मग हे जसे आजी आजोबा जसे चूल पेटवतात ते तसेच आमचे आई वडील चूल पेटवायचे, आम्हाला खाऊ घालायचे. त्याच त्या चुलीवरती काय शिजायचं ते आम्हाला मिळायचं. एका कोपऱ्यात आम्ही अभ्यास करायचो आणि ते आमच्याकडे पाहायचे, भविष्य आमच्याकडे पाहायचे, त्यांच्या हाताकडे पाहायचे, त्यांच्या हाताकडे पडलेल्या त्या जखमा, गट्टे ते सगळं ते बाजूला सारायचे आणि ते आमच्याकडे बघायचे की ही पोरं शिकतील, ही मोठी होतील. आज या झोपडीतली या तीन दगडाची चूल ही त्यांच्या वाट्याला नसेल, त्यांच्या वाट्याला वेगळं जग असेल, ते जे आम्ही जगतोय ते हे जगणार नाहीत. आणि अशी स्वप्न, अशी अपेक्षा, अशी ते अशिक्षित आईबाप बघायचे. आणि त्यांच्याकडे लहानपणी मग मी बघायचो की मला काहीतरी वेगळं करायचंय, मला काहीतरी वेगळं पाहतात ते, आपले आईबाप आपल्यामध्ये वेगळं पाहतात ते आणि मी त्यांच्या डोळ्यात वेगळं पण पाहायचो. ते मी साठवून ठेवलं होतं, ते मी कधी विसरलो नव्हतो. आणि माझ्या परीने जेवढी मेहनत, जेवढे कष्ट, जेवढा अभ्यास, जेवढा संघर्ष, जेवढा त्याग, जे जे काही करता येईल ते ते मी केलं आणि अक्षरशः तुटून पडलो, त्या गरिबीवर तुटून पडलो, त्या समस्यांवर तुटून पडलो आणि त्यातून मी पुढं मोठा झालो. खूप शिकलो, मोठी कंपनीमध्ये मी जॉब केला, त्यानंतर मोठा बिझनेस सुरू केला, खूप काही कमवलं, गाडी, बंगला, सगळं काही. परंतु आईबाप नाही राहिले ते सगळं बघायलासाठी, ते आईवडील ते सुख अनुभवायला, ते ऐश्वर उपभोगायला आईबाप राहिले नाही. ती पोकळी राहिली माझ्या मनामध्ये की जेव्हा मी कमवलं, जेव्हा माझ्याकडे सगळं होतं तेव्हा ते राहिले नाही. त्याचा उपभोग घ्यायला फक्त मी एकटा राहिलो आणि असा एकटा राहिलो की ते सगळं माझं जे वैभव आहे, ते ऐश्वर आहे, त्या ऐश्वर्यामध्ये त्या आठवणी, ते आईबाप, ते सारं घेऊन मी लोळत होतो, आयुष्यारामात जगत होतो आणि आयुष्याला एका वेगळ्याच दिशेला घेऊन जगत होतो की त्यामधलं ते जगणं कदाचित माझं हरवलेलं जगणं होतं आणि मला त्यामध्ये काही आनंदही मिळत नव्हता. मी फक्त कमवत होतो, फक्त माझ्या प्रॉपर्ट्यांमध्ये भर टाकत होतो, माझं ऐश्वर मी श्रीमंती झळाळून टाकत होतो, नाव, सन्मान, पैसा सारं काही मिळवलेलं होतं, कमवलेलं होतं आणि ते एकटंच उपभोगत होतं. आज मी यांच्याकडे पाहिलं, या म्हातारा म्हातारीकडे पाहिलं, त्या आजी आजोबांकडे पाहिलं, तेव्हा मी माझ्या आईवडिलांकडे पाहिलं की आज काय आहे, काय जगतोय आपण, ही माणसं काय जगतोय ते. आणि आज जर ती असती तर ते असे जगले असते का? तर निश्चितच नाही. ते माझ्याबरोबर बंगल्यात असते, माझ्याजवळ असते. मी त्यांना असं दूर केलं नसतं, मी त्यांना असं बाजूला ठेवलं नसतं. माझ्या ऐश्वर्याचा, माझ्या समृद्धीचा, माझ्या श्रीमंतीचा, माझ्या पैशाचा, सगळ्याचा उपभोग घ्यायचे ते सहकारी, माझे सहभागीदार आणि त्यांच्यामुळेच ते मिळालेलं वैभव होतं. तर ते जर आज असते तर ते आज माझ्या या आलिशान बंगल्यामध्ये असते. त्यांना असं कुठेही असं घेऊन खोली घेऊन राहायला लागलं नसतं, त्यांना कुठेही असं जगावं लागलं नसतं, कुठेही त्यांना आता तीन दगडाची चूल पेटवावी लागली नसती. आणि असा विचार मला खूप काही मनामध्ये तो मी विव्हळत काढला आणि व्याकुळ झालो. आणि त्या ठिकाणी प्रकर्षानं आई वडिलांची आठवण आली, त्यांचं ते जगणं आठवलं आणि कुठंतरी असं वाटलं की हे मला कुठंतरी होतं, माझ्या अंतरंगात होतं, माझ्या मनाच्या तळाशी होतं. म्हणून मी कदाचित या म्हाताऱ्या माणसांचं मन जाणलं असावं, म्हणून मी त्यांच्यासाठी हे केलं असावं. त्यांच्याकडनं मी कधीच बघितलं नाही की ते काम काय करतात. ते फक्त माझ्या बंगल्यात आडोशाला राहता येते आणि दोघं सुखात राहतात, समाधानात राहता येते, हेच माझ्यासाठी फार मोठं असायचं. मी कधीच बघितलं नाही की त्यांनी आज बागेत काय काम केलंय, त्यांनी घरात काय काम केलंय, त्यांनी काय केलंय का, काम केलंय का त्यांनी, हे मी कधीच बघितलं नव्हतं.
आणि ते मात्र माझ्याकडं काहीही माझा पैसा काहीही न बघता ते फक्त माझ्यासाठी करत होते, माझ्यासाठी सगळं काम करत होते. तर हा एक विलक्षण नातं आणि विलक्षण आमची एकमेकांच्या प्रती एक जिव्हाळा निर्माण झाला होता. आणि त्यांनी मला सांगितलं, काय माहिती नाही, मी तिथं उभाच होतो, बघतच होतो, बसलो होतो. त्यांनी मला तेवढ्यात त्यांचा स्वयंपाक झाला, त्यांनी मला सांगितलं, जेवणार का भाऊ, जेवून घे, दोन घास खायचे का, डाळ भात केलाय फक्त. आणि मी तिथंच ताट घेऊन बसलो आणि त्यांच्यामध्येच त्या उघड्या आभाळाखाली, त्या गवतामध्ये, त्या बिनछप्परच्या घरामध्ये, चुलीच्या पुढंच आम्ही तिघंही डाळ भात ताटामध्ये घेऊन खात बसलो. आणि पुन्हा नव्याने मला मी ओळखलं, नव्याने पुन्हा अनुभवलं की खरंच या पार्ट्यांपेक्षा, या बाहेरच्या या श्रीमंतीच्या थाटमाटापेक्षा मला हे जग माझं वाटतंय आणि ही माणसं माझी वाटताय ते, हे मला प्रकर्षाने तिथं जाणवलं. आणि असं वाटलं की खरंच आज मी घरी लवकर आलो, माझ्या या बंगल्यात लवकर घरी आलो आणि मी माझ्या मूळ घरात माझ्या आईबापाजवळ बसलोय आणि जगतोय, मी अनुभवतोय, समाधान मी ते अनुभवतोय. पुन्हा नव्याने मी मला ओळखलं, तर त्याबद्दल मी त्यांचे आभार मानले. आणि त्यांना कळलंच नाही काय की माझं चाललंय काय, ते फक्त मुक्याने बघत होते. काय माहिती नाही त्यांना काय कळत होतं काय नव्हतं कळत, परंतु मला मात्र खूप काही माझं सगळं काही कळालं. आणि मी तिथून पुढं मग लवकर घरी यायचं ठरवलं. बाकीची दुनिया मी जरा बाजूला केली आणि माझ्या या घरामध्ये, माझ्या या जगामध्ये मी जगायला शिकलो आणि मला त्याची ओढ वाटू लागली.